हॅलो, तर हा व्हिडिओ आहे माझ्या लास्ट पेपरचा. त्या दिवशी आम्ही काय काय मजा मस्ती केली ते सगळं बघूया. हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे माझा शेवटचा पेपर. मी काही याच्या आधी शूट घेतलेलं नाही आहे, कारण वेळच भेटत नव्हता. आणि आता वाजलेत सात आणि पेपर आहे दहा वाजता. आणि एवढं सकाळी कोण पेपर ठेवतं बाई? माझे पूर्ण हातपाय थंडगार पडलेले आहे. तर चला बघूया आता काय काय होते. Bye bye. तर इकडे मला फर्स्ट बस भेटलेली आहे. नेहमी बसच्या आधी मी येते, पण आज बस माझ्या आधी आली आहे, कारण आज मला येण्यासाठी उशीर झालेला. काल पण माझा पेपर होता आणि आजसुद्धा माझा पेपर आहे. दोन दोन दिवस कोण पेपर ठेवतं बाई? मध्ये एक दिवस तर पाहिजे की नाही अभ्यास करण्यासाठी? पण हे युनिव्हर्सिटीला कोण सांगणार? तर चला असू द्या, ते सगळं राहू द्या बाजूला. काल माझा पेपर होता डिजिटल मार्केटिंगचा आणि आज माझा पेपर आहे ऑपरेटिंग सिस्टीमचा. मला असं वाटतं की कोणी पण ना पेपरला जाताना रट्टा मारू नका, कारण रट्टा मारला ना तुम्हाला काहीच आठवत नाही. त्यासाठी तुमच्या कॉन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे. आणि जर तुमच्या कॉन्सेप्ट क्लिअर असेल तर तुम्हाला पेपरमधून पास होण्यापासून कोणीही रोखू रोखू शकत नाही. त्यानंतर इकडे मी सात दहाला मी बस स्टॉपवरती पोहोचलेले आणि माझी नेक्स्ट बस होती सेवन फोर्टीला. तोपर्यंत म्हणलं की मी माझ्या डायग्राम्स वगैरे लर्न करून घेते, कारण मी रात्री फक्त सगळी थेरी लक्षात ठेवलेली, पण डायग्राम्स मी बघितलेले नव्हते. आणि मग मला सकाळी समजलं की माझे डायग्राम राहिले, तर त्या वेळेमध्ये मी डायग्राम्स वगैरे कवर केला. आणि इकडे बसमध्ये बसून पण मी डायग्राम करत होते, पण म्हणलं की आता ठेवून द्यावं, आता किती करणार ना असं. नाही तर मग पेपर जवळ आला की असं होतं की नाही का माझं अरे यार माझं हे राहिले, अरे यार माझं ते राहिले, मग असं होतं की नाही का काय काय करू. त्यापेक्षा म्हणलं ठीक आहे, आपलं जेवढं झालं तेवढंच करूया. त्यानंतर इकडे नऊ वाजले तर आम्ही कॉलेजमध्ये पोहोचले. तर असं आहे कॉलेजचं एंट्रन्स, तुम्ही बघू शकता खूपच मोठं गेट आहे आमच्या कॉलेजचं. कॉलेजच्या आतमध्ये गेल्यानंतर लेफ्ट आणि राईट साईडला दोन्ही साईडने खूप मोठे मोठे अशी झाडं आहेत आणि त्या झाडांना कोणतं तरी फ फ्रूट येतं. आणि आत्तापर्यंत कोणालाही समजलेलं नाही आहे की ते फ्रूट कशाचं आहे. मी तुम्हाला न नंतरच्या कधीतरी व्लॉगमध्ये ते फ्रूट दाखवेल, तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा ती कशाचं आहे. त्यानंतर इकडे कॉलेजमध्ये आले तर तुम्ही बघू शकता सगळेजण सिरियसली अभ्यास करतायत आणि आज फक्त सेकंड इयरचा पेपर होता आणि त्यामुळे सगळेजण अभ्यास करतात. मुलं तर बघा डायरेक्ट शेतातच गेलीत अभ्यास करायला आणि आमच्या कॉलेजचं ग्राउंड म्हणजेच आमचं शेत आहे. तर इकडे माझं महत्त्वाचं काम ते म्हणजे माझं आउटफिट चेक करायचं, ते केलं आणि मी बाहेर आले. आणि बाहेर येऊन बघते तर काय, हा आमचा फ्रेंड नाही का आम्हाला नवीन नवीन टॉपिक सांगत होता की हे पण येणार आहे, हे पण येणार आहे. आणि आम्ही विचार करत होतो की हे पण सिलेबसमध्ये आहे आणि आम्ही तर हे सगळे टॉपिकची नावं आत्ताच ऐकतोय. पण मी त्याला म्हणलं की बास बास आता नको सांगू, आमचं जेवढं झालं आहे ना तेवढंच फक्त आम्ही लिहून येणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता कॉलेजमधले सगळे एकदम सिरियसली अभ्यास करतायत. त्यानंतर आमचा पेपर सुरू झाला दहा वाजता आणि आमचा पेपर सुटला साडेबाराला. त्यानंतर मग मी माझा अवतार वगैरे बघितला, सगळं बॅग वगैरे आवरले आणि आम्ही कॉलेजमधून बाहेर निघालो. तर बाहेर येऊन बघतो तर काय खूप ऊन पडलेलं आणि सगळेजण घरी जाण्याच्या घाईमध्ये होते. सगळेजण तर ट्रेननी जातात, पण ट्रेन तुम्हाला माहिती आहे तीन वाजता चालू होते. आणि हे बघा शेतामध्ये गायसुद्धा दिसली आज आम्हाला. त्यानंतर मग आम्ही एक वाजता बस होती, त्यामुळे आम्ही पटपट घाईमध्ये पंधरा मिनटं आधी बस स्टॉपवरती पोहोचलो. त्यानंतर आम्हाला एक वाजून दहा मिनटाला बस भेटली. तर चला आता व्ह्यू एन्जॉय करतो बसमधला. त्यानंतर इकडे विचार केला की आज तरी लवकर घरी जाऊन पटकन झोपावं, कारण खूप दमलेले मी दोन दिवस. पण बघा इकडे लागलेलं होतं ट्रॅफिक, तर म्हणलं आता काय आपण लवकर घरी पोहोचणार नाही आहे चारशिवाय. आता कसं पण केलं तरी आपल्याला चारच वाजणार आहे, त्यापेक्षा म्हणून आपण आताच बसमध्ये झोपून घ्यावं. त्यानंतर मग माझी ओढणी वगैरे बांधली, पूर्ण अशी पॅक झाले मी आणि मग मी थोडा वेळ झोपले. त्यानंतर माझा बस स्टॉप आला आणि त्यानंतर मला भूक लागलेली, त्यामुळे म्हटलं काहीतरी खाऊया. मग मी दाबेली वगैरे खाल्ली, कारण मला दाबेली खूप आवडती. दाबेली खाऊन होत नाही तोपर्यंत टाईम बघितला तर माझी बस आलेली होती, तीन वाजलेले. मग पटपट मी खाल्ली आणि बसमध्ये येऊन बसले. तर म्हणलं आता काय, आता आपण दहा मिनटामध्ये घरी पोहोचेल, पण तुम्ही जर बघा पुढे काय काय होते. मग फायनली तीन वाजता बस सुरू झाली आणि मग बाहेरचा व्ह्यू एन्जॉय करत करत मी चालले बसमध्ये. आणि मग मला बसमध्येच झोप येते, त्यामुळे मी तिथेच झोपत होते. थोडा वेळ मी झोपले पण, आणि मग नंतर बघा पुढे काय होते. तर बघा रोड छोटासा आहे आणि समोरून पण एक बस आली आहे, स्कूल बस, आणि इकडून आमची बस गेली पी एम पी एलची आणि मध्येच रिक्षा आहे. आता कसं पूर्ण दहा मिनटं नाही का तो ड्रायव्हरही खाली उतरत नव्हता आणि आमच्या बसचा ड्रायव्हरही खाली उतरत नव्हता. नुसते दोघं एकमेकांना हॉर्न वाजवत होते, कारण ती रिक्षा साईडला करण्यासाठी. पण ज्याने कुणी रिक्षा लावलेली त्याचं कोणच ओनर तिथे नव्हतं किंवा माहीतही नव्हतं ती कोणाची आहे रिक्षा. मग काय नाही, फायनली आमच्या बसमधून ड्रायव्हर खाली उतरला आणि त्यासोबत बोलला आणि मग काय नाही, आमच्या बसवाल्यांनी बस मागे मागे घेतली आणि मग त्या बसला जागा झाली आणि मग ती बस गेली. तर याच्यामध्ये पूर्ण ना वीस मिनटं गेले होते हा सगळा कुटाणा होईपर्यंत. मग काय मला घरी पोहोचायला बरोबर चारच वाजणार होते. जे मी नेहमी साडेतीनला घरी पोहोचते ते आज मला चारच वाजले बरोबर. त्यानंतर बघा फायनली बस गेली निघून आणि आमची बस सुरू झाली. मग काय माझा स्टॉप आल्यानंतर मी उतरले आणि फायनली आमच्या सोसायटीमध्ये पोहोचले. तर हे बघा लहान दोन मुलं काय खेळत आहेत काय माहिती. त्यानंतर शेजारच्या काकूंकडनं चावी वगैरे घेतली आणि घरी आले. आता सगळ्या लोकांकडं खूप वेगवेगळ्या प्रकारचं टॅलेंट असू शकतं, पण माझ्याकडे पण एक टॅलेंट आहे. मी पूर्ण एका हातानेच लॉक उघडते. तुम्ही मला पण येत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
तर फायनली मी आत्ता घरी पोचली आहे. तीन वाजून गेलेत आणि आत्ता आज आमच्याकडे आलेलं आहे पाणी. तर आता मला पाणी भरायचं आहे. तर मी खूप दमली आहे आणि आज डोक्यावरचं टेन्शन गेलं. रोज मला घरी आल्यानंतर अभ्यास करावा लागायचा, पण आज मला अभ्यास करावा नाही लागणार आहे. त्यामुळे मी आज मस्त निवांत माझे व्हिडिओ वगैरे जे काही आहे ते एडिट वगैरे करणार आणि पोस्ट करणार.
तर आता मी फ्रेश वगैरे झाली आहे. आता माझे सगळे कामं झालेली आहेत. आता आता मी विचार मम्मी आणि विचार करते की रात्री आम्ही जेवायला काय बनवणार आहे. तर चला आता बघूया. मला खूप दिवसापासून वरणातली फळं खायची आहेत. तुमच्याकडे या रेसिपीला काय म्हणतात हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे ते वरणातली फळं म्हणतात आणि खूप दिवस झालं मला ते खाण्याची इच्छा, मी मम्मीला रोज म्हणते पण रोज आमचं प्लॅन कॅन्सल होतो आहे. तर आज फायनली बघूया, मम्मी म्हणली आज बनवायची आहे, तर बघूया आता प्लॅन एक्झिक्यूट होतोय की नाही होतोय. तर चला बघूया.
तर नेहमीप्रमाणे हा पण आमचा वरणातली फळं करण्याचा प्लॅन फिसकटलेला आहे. आणि मम्मी आता बोलली की आपण ना चकोऱ्या करूया. मग काय, मम्मीने चकोऱ्या वगैरेचं पीठ मळलं आणि चकोऱ्या करायला घेतल्या. त्यानंतर मी मम्मीच्या साईडला बसून मम्मीला गप्पा मारत होते. आम्ही असं रोजच करतो, आम्ही एकमेकींना गप्पा मारत असतो. आणि माझ्या मम्मीच्या ना चकोऱ्या खूप छान होतात, कारण माझ्या मम्मीच्या सगळ्याच चकोऱ्या ना एकदम टम्म फुगतात. हे तर माझ्या आजीला पण नाही जमत. मग काय नाही, इकडं छान अशा पुऱ्या आम्ही सगळ्या तळून घेतल्या. त्यानंतर मम्मीने मला मध्येच पाठवलं बॉबी आणायला. आता तुम्हा तुम्हाला पण बॉबी आवडते का हे पण मला सांगा. मला तर ना तळलेली बॉ बॉबी अजिबात आवडत नाही. मला ना कच्चीच बॉबी खायला खूप आवडते आणि ती खूप मस्त लागते. मी नेहमी माझ्यासाठी थोड्या कच्च्या बॉब्या ठेवत असते. त्यानंतर मग मी इकडे वरण वगैरे करून घेतलं. पप्पा आल्यानंतर आम्ही छान असं जेवण वगैरे केलं सगळ्यांनी मिळून आणि असा संपला आजचा दिवस. बाय.